राम राम मंडळी, जय शिवराय. आज हा श्रावण सोमवार चालू आहेत आणि श्रावण सोमवाराच्या सर्वांना मनापासून हार्दिक शुभेच्छा आणि श्री कालभैरवांची छत्रछाया सर्व हिंदूंवरती राहू द्या, हेच कालभैरवाचरणी माझी प्रार्थना आणि आरोग्य लाभी जीवन लाभावे सगळ्यांना. आणि आज हे झाड पाहून राहिले तुम्ही, तर आज या झाडाची विशेषता सांगतो तुम्हाला. पाहू शकता तुम्ही, हे आहे काळी निरगुड. बघा, काळ्या निरगुडचे हे असे फुलं आणि काळपट कलरचे हे पानं. तर उत्कृष्ट असं वात विकारासाठी एक नंबर. आता ओळखू येते की काळी निरगुड आहे, ठीक आहे. आणि काळ्या निरगुडची निशाणी आणि हे फुलं असे कलरचे हे फुलं येतात त्याला, काळपट जांभळ्या कलरचे. आणि पानाखालची लव तर तुम्ही बघितलीस. आणि आज मी याच्यापासून बनवणार आहोत पेन ऑइल, की जे संधिवातासाठी एक नंबर कामामध्ये येते. तर ज्यांना कुणालाही जर आपली साधी निरगुड तर मिळतेच कुठेही, पण जर लागली कुणाला काळी निरगुड तर मी याचं बेणं तुम्हाला पोचू शकतो. आणि शक्य तर आपल्याला जेवण ज्यांना साधी निरगुड सापडते त्यांनीही याला तांब्याच्या भरण्यामध्ये किंवा हंड्यामध्ये तुम्ही टाकून याला गरम करून जे पाणी निघतं आपला त्याचा आंघोळ जरी केली तर खूप संधिवात आले सरळ सरळ आपल्या हड्डीपर्यंत पोचून हे आराम देतो. कुठलाही वात असो याच्यामध्ये सक्षम करायची क्षमता आहे की पेशंट हा नॉर्मली करून देतो. वात पित्त कफासाठी एक नंबर मेंटेनन्स लेवल करून देते. तर बघा, आज खूप दिवसानंतर मी तुम्हाला व्हिडिओ टाकला, तर पाहून घेऊ शकता तुम्ही हा निरगुडीचे वर्णन. निरगुडीचे वर्णन सांगितले तर खूप काही, आपण शॉर्टकटमध्ये मी तुम्हाला एवढी माहिती देऊन राहिलो की तुम्ही फायदा घ्या. कसा जास्त दहा मिनटाचा पंधरा वीस वीस मिनटाचा व्हिडिओ बनवल्यापेक्षा मी तुम्हाला कमी टायमामध्ये तुम्हाला माहिती देतो. आता बघू शकता तुम्ही याचं झाडाचा वर्णन घ्या बघून, तुम्हाला जे मिळते ते पांढऱ्या फुलांची मिळते. आणि हे विशेषतः तिचं लक्षण काळ्या निरगुडचं दुर्मिळ अशी वनस्पती आहे. हे आमच्या आता पत्ता देऊ नाही शकत मी, कारण पत्ता जर दिला तर असंच मी पत्ता मागितल्या व्हिडिओमध्ये टाकला तर समोरच्यांनी बिलकुल झाड बुडासकट उपटून नेलं तोडताड करून. कारण काही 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 वैद्यांना माहीत आहे याचं की खोळाचे कार्य चांगले आहेत, त्या कारणाने मी सांगू इच्छित नाही आहे, कारण की खोळही लांबवतात. कसं आहे, जनावर पुरले पण माणसं पुरले नाही, म्हणून तुम्हाला संक्षिप्त रूपामध्ये मी याची माहिती देत आहो. बघा, मस्त असं झाड झालं. आता ज्या डॉक्टरांनी हे झाड लावलं त्या डॉक्टरांचे मी खरोखर मनापासून आभार मानतो, कारण की मी अशा विद्यापीठामध्ये मी नाव घेऊ नाही शकत त्याचं, मी अकोला इथूनच बोलतो, पण त्या विद्यापीठामध्ये हे झाड होतं, पण तिथले सायंटिस्ट जे डॉक्टर आहेत त्यांनी हे झाड बुळासकट उपटलं होतं आणि याचं संगोपन जे आपले पी एस सीचे डॉक्टर आहेत त्यांनी या झाडाचं संगोपन केलं. आणि मी त्यांचे आभार मानतो की हे झाड रत्नागिरीच्या जंगलामध्ये आहे, आपल्या सातपुड्यामध्ये तर मला दिसलं नाही आहे, पण असेलही कदाचित तर आपण तिथं पोचलो नाही. तर कृपा करून अशा वनस्पतीची तुम्ही जाणीव राखा आणि कुठल्याही वनस्पती जर चांगली वाटत असेल तर ते बुळासकट उपटू नका, तिचा अंश तिथं राहू द्या. तर बघा, तुम्हाला संधिवातासाठी, चर्मरोगासाठी एकमेव असा रामबाण उपाय म्हणजे आपली निरगुड. जर तुम्हाला हे तर भेटणार नाही मला माहीत आहे काळी निरगुड, ज्यांना भेटत असेल त्यांनी उपाय करावे, नाहीतर पांढरी निरगुडीचं तुम्ही पाण्यामध्ये तांब्याच्या बा हंड्यामध्ये भरण्यामध्ये टाकून तुम्ही याची आंघोळ करून संधिवाताला खूप पैकी खूप म्हणजे असं पकडा की मी तुम्हाला शंभर टक्के नाही पण साठ पर्सेंट तरी सांगतो की याचा फरक तुम्हाला पडतो. बाकी तुम्ही पोटामध्ये मेडिसिन घेऊन आयुर्वेदिक याला सांभाळू शकता. तर मंडळी, संक्षिप्तमध्ये मी तुम्हाला व्हिडिओ सांगितला त्याबद्दल मी तुमची माफी मागतो आणि ज्यांना कोणाला याचे बेणे लागत असेल त्यांनी माझ्याशी संपर्क साधावा आणि माझा व्हॉट्सअप नंबर आणि स मोबाईल नंबर हा एकच आहे, तुम्ही त्याच्यावर टाकून तुम्हाला तुमची प्रक्रिया जर मी फोन नाही उचलला तर तुम्ही व्हॉट्सअपमध्ये लेखी स्वरूपात पाठवून द्यावे. तर माझा नंबर आहे seven nine seven two one three double three two nine. इतर कुठल्याही आजारावर माझ्याकडे औषध मिळते. किडनी स्टोन झाले, ब्लॅडर स्टोन झाले, कोणालाही ऑपरेशन करायची गरज नाही आहे. तुम्हाला कोलेस्ट्रॉल असो, युरिक ॲसिड वाढो, मी संपूर्ण तुम्हाला माहिती देणार आहे. जेवढं माझ्याकडून जर तुमच्याकडे वनस्पती सापडली तर फुकटमध्ये मी माहिती देणार आहे, नाहीतर मी तुम्हाला औषधी स्वरूपामध्ये पाठवून देते आणि खात्रीशीर विलाज माझ्याकडे होतो. जय गजानन माऊली, जय शिवराय. आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा आणि गोरगरिबापर्यंत पोचू द्या, कारण की हे वनस्पती शहरापेक्षा खेडामध्ये जास्त सापडते. निरगुड, काळी आणि पांढरी. तर काळी हे दुर्मिळ असल्यामुळे सापडत नाही आणि हा गोरगरिबापर्यंत व्हिडिओ पोचू द्या, हीच माझी विनंती. जय शिवराय.